दुपारचा डब्बा खाण्याच्या सुट्टीत ती चाबी फिरवत वर्गातून निघाली आणि थेट चौथ्या माळ्यावरून घेतली उडी. Ahamadabad शहरातील एका खासगी शाळेतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे दहाव्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीने दुपारचा डब्बा खाण्याच्या सुट्टीत चौथ्या मजल्यावरून उडी घेतली आहे. यात तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. ती मागच्या एक महिन्यापासून आजारी असल्याने सुट्टीवर होती. लीना असे त्या विद्यार्थिनीचे नाव आहे. ती गेल्या पंधरा दिवसांपासून शाळेत यायला लागली होती. त्यापूर्वी ती महिनाभर सुट्टीवर होती. आजारी असल्याचे प्रमाणपत्रही तिच्या वडिलांनी शाळेत जमा केले होते. तिच्या वडिलांनी तिला शाळेत आणून सोडले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तिचा मोबाईल ताब्यात घेतला आहे. तिने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप कळू शकलेले नाही. पोलिसांनी तिचा मोबाईल ताब्यात घेतला असून मित्रमैत्रिणीकडेही तिच्याबद्दल चौकशी करत आहेत. आत्महत्या केलेली विद्यार्थिनी अहमदाबादमधील नवरंगपुरा भागातील सोमललित शाळेत शिकत होती. गुरुवारी सकाळी तिचे वडील तिला शाळेत सोडून गेले होते. काही वेळ बसल्यानंतर ती अचानक ओरडू लागली. शिक्षिकेने तिला शांत केले होते. तिच्या काही मित्रमैत्रिणींनी सांगितले की ती कुठल्यातरी गोष्टीमुळे सकाळपासून त्रासलेली होती, पण तिने याचे कारण कुणालाही सांगितले नाही. दुपारी जेवणाची सुट्टी झाल्यानंतर तिने उडी मारून आत्महत्या केली. Bureau report, Ahmedabad.